घ्यावे जाणुनी सकवर, जगी जीवनाचे सार, घ्यावे जाणुनी सकवर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर.
नाशिकच्या पवित्र अशा रामकुंडावर शनिवारी सायंकाळी सहजयोग प्रणेत्या परमपूज्य निर्मला माता यांच्या सहजयोगींकडून गोदावरी नदीच्या तीरावर एक अत्यंत आनंदमय सहजयोग प्रचार आणि प्रसार कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. नाशिकच्या प्राचीन भागात श्री माताजींच्या रॅली आणि शोभायात्रेचा सर्वांनी मनसोक्त आनंद घेतलाय. या रॅलीमध्ये संपूर्ण सामूहिकता परमचैतन्याच्या वर्षावात न्हावून निघाली. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले श्रीरामपूर येथील नितीनदादा पवार यांनी सहजयोगाविषयी अतिशय सुंदर माहिती दिली आणि माताजींच्या कृपेने साधकांना आत्मसाक्षात्कार दिला. युवा शक्तींचे बंधू सुमित आहेर यांनी आपल्या मधुर शब्दांनी सत्राची सुरुवात केली. वसंत काळे यांनी उत्कृष्ट निवेदन केले व समारोपाचे विचार देखील मांडले. या कार्यक्रमात नाशिकचे सुप्रसिद्ध गायक सार्थक खैरनार आणि तबलावादक गौरव तांबे यांचे संगीतामध्ये सर्व उपस्थित साधक मंत्रमुग्ध झाले. कार्यक्रमाची सुरुवात बालकलाकार स्वस्तिका ओझरकर हिच्या गणेश वंदना नृत्याने करण्यात आली. या कार्यक्रमाचा समारोप वंदे मातरमने या गीताने करण्यात आलाय. या कार्यक्रमामध्ये अप्रत्यक्षरित्या सर्व सहजयोगींनी श्री माताजींसोबत एकत्र सहभाग घेतला. हा कार्यक्रम एक नवीन युगाची सुरुवात दर्शवतो, जिथे भविष्यात तीर्थस्थळी अशा प्रकारचे कार्यक्रम अधिकाधिक आयोजित होतील. नाशिक सामूहिकतेने, विशेषतः सर्व युवा शक्तीने कार्यक्रमाच्या यशासाठी अतुलनीय परिश्रम घेतले. या कार्यक्रमात श्रीरामपूरचे नितीनदादा पवार, कोकरे, नरगोल गुजरातचे श्री मार्टिन देशपांडे, जोशी तसेच नाशिकचे तलवारे, डेप्युटी कलेक्टर विठ्ठलराव सोनवणे, कठडे, भावसार, कुलकर्णी, भोळे, बोराडे, भागवत आणि सर्व नाशिक सहजयोगी बंधू आणि भगिनी परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता.
आणि या गोदामाईने आज आपल्या कुशीत सर्वांना घ्यावं असे आजचे मान्यवर आपण सर्वजण. परमपूज्य श्री माताजींनी जो काही सहजयोग दिला त्याचा आज थोडक्यात 2 मिनिटाचं प्रास्ताविक मी आपल्यासमोर सादर करतो. त्यानंतरचा जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रम आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, कारण श्री माताजींनी 1970 साली सबंध जगाला तारणारा सहजयोग नावाचा एक योग प्रदान केला. अगदी 5 जणांपासून श्री माताजींनी या सहजयोगाचं छोटंसं रोपटं लावलं आणि या रोपट्याचं बघता बघता वटवृक्षामध्ये रूपांतर होताना आम्ही बघतोय. हजारो नव्हे तर लाखो, लाखो नव्हे तर करोडो लोक या सहजयोगात येत आहेत. 150च्या वर देशांमध्ये हा सहजयोग लोकांनी स्वीकारलेला आहे.
कारण यामध्ये पुरेपूर सत्य आहे. आणि हे सत्य काय आहे, हे सत्य नेमकं कुठं आहे, हा सर्वव्यापी परमेश्वर काय आहे, त्याची शक्ती काय आहे, हे नुसतं या ठिकाणी आज आपल्याला सांगितलं जाणार नाही, तर याची प्रत्यक्ष अनुभूती या ठिकाणी आपल्याला होणार आहे.
जो अत्यंत अनाकलनीय, गूढ आणि दुर्बोध असा हा जो योग आहे तो योग सामान्य माणसाला देखील करता येईल. तुमचे प्रपंच तुम्ही करा, तुमचे नोकरी व्यवसाय करा आणि दिवसाकाठी फक्त एकदा त्या योगाला प्राप्त झाल्यानंतर तुम्ही सकाळी आणि सायंकाळी मनोभावे ही धारणा करा, ही ध्यानधारणा करा, तुम्ही त्या उच्चतम स्थितीला योगाच्या प्राप्त होऊ शकता. नवे प्राप्त झालेले अनेक योगीजन या ठिकाणी आहेत. मग तो योग कसा प्राप्त करायचा? या ठिकाणी लिहिलेलं आहे की सहज योग आज का महायोग. सहजयोग हा शब्द तुम्ही डोळ्यापुढे आणलात तर दोन अर्थाने याचा अर्थ निघू शकतो की सहज म्हणजे एकतर हा विना सायास आहे, विना कष्ट आहे, विना परिश्रम आहे. दुसरा अर्थ आहे सहजचा की सह म्हणजे स्वतःबरोबर अधिक ज म्हणजे जन्मलेला. म्हणजे आपण ज्या वेळेला जन्म घेतो त्याच वेळेला ती परमेश्वराची जी शक्ती आहे ती आपल्यामध्ये जन्म घेत असते. कसे ते तुम्हाला आम्ही सांगतो. आणि योग याचा मूळ अर्थ जो आहे, योग म्हणजे एकत्र येणे. पुष्कळ लोकांना वाटतं की घरी आपण जे शारीरिक योगासनं करतो, ती क्रिया करतो म्हणजे योग, परंतु योगाचा खरा अर्थ आहे योग म्हणजे एकत्र येणे. परंतु काय एकत्र येणे? तर आपल्यामध्ये परमेश्वर रूपी स्थित असलेला आत्मा की जे त्याचं प्रतिबिंब आहे आणि बाहेर सर्वत्र पसरलेला परमात्मा, त्यांचं एकत्रीकरण, त्यांचं एकीकरण होणं म्हणजे योग होणं. मग हे कसं होणार? संपूर्ण मानवजातीची जी धडपड चाललेली आहे या ठिकाणी हे जे बसलेले आहेत सगळे भाविक गोदावरीच्या काठावरती आणि सबंध भारतामध्ये म्हणा तुम्ही, नर्मदा असेल, ब्रह्मपुत्र असेल, जेवढ्या म्हणून आपल्या भारतामध्ये पवित्र नद्या आहेत त्या ठिकाणी जाऊन आता सध्या आपल्या भारत देशामध्ये प्रयागचं आपलं सगळ्यांना माहिती चाललेलं आहे की त्या ठिकाणी जाऊन स्नान करायचं नदीमध्ये, म्हणजे आपलं सगळं धुतलं जाईल, हे त्या मागची भावना आहे म्हणून लोक जात आहेत भक्तिभावाने, अनादी काळापासून चाललेलं आहे. परंतु हे सगळं करून देखील कितीतरी लोक आहेत की ते आज याच्या अगोदर पण प्रयागाला गेले असतील, तुमच्या नाशिकमध्ये देखील कुंभमेळा झाला असेल आणि इथे लाखोंची गर्दी जमली असेल.
प्रयागामध्ये स्नान केले, कडक उपवास केले, सगळे विधी केले, सत्यनारायण केले, हरिपाठ केले, सगळ्या गोष्टी केल्या, परंतु या सर्व गोष्टी करून देखील परमेश्वराची प्राप्ती आपल्याला झाली आहे का, हा मोठा प्रश्न शिल्लक राहतो. जेही लोक या ठिकाणी अशा ज्या ज्या ठिकाणी पवित्र तीर्थस्थळ आहेत तुम्ही बघा, लाखोंची गर्दी आहे. तिरुपती बालाजी असेल, शिर्डी असेल, कुठलंही असेल, भारतातलं कुठलंही देवस्थान असेल, लाखोंच्या झुंडीच्या झुंडी जात आहेत. बिचारे 10-10 तास लोक लाईनमध्ये उभे राहतात आणि एकदा डोकं टेकवायला मिळालं म्हणजे माझं दर्शन झालं त्या परमेश्वराशी, ही ते मागची भावना आहे. पण एवढं सगळं करून देखील आज जर घराघरामध्ये बघितलं आणि समाजामध्ये बघितलं तर प्रचंड प्रश्न आहेत. घराघरामध्ये मोठे प्रश्न आहेत. बेकारी आहे, अनेक प्रश्न आहेत, कौटुंबिक आजार आहेत, कौटुंबिक कलह आहेत, मनशांती नाही आहे. असे अनेक प्रश्न घेऊन मानव जगतो आहे आणि तो त्याच्या जीवन काळामध्ये ते शोधण्याचा प्रयत्न करतो की नेमकं मी काय करू म्हणजे मला मिळेल. आज तुम्हाला खरं सांगतो, या कार्यक्रमाच्या निमित्ताने जर तुम्ही खरे साधक असाल आणि जर साधक म्हणून या मैदानावरती येऊन बसलेला असाल तर या कार्यक्रमाला तुमचा शोध संपलेला आहे एवढं आत्मविश्वासाने आम्ही म्हणू शकतो की इथे तुम्ही येऊन बसलात आदिशक्तींच्या पुढे, जे काही तुम्ही केलं, जी काही धडपड केली, त्याचं एक पुण्यफळ म्हणा तुम्ही हवं तर, त्याची फलश्रुती म्हणा हवं तर, की तुम्हाला ते नेमकं तत्व काय आहे ते तुम्हाला प्राप्त होणार आहे. नेमकं काय करावं लागेल की ज्यामुळं आपली त्या कंपनांसारखी व्हायब्रेशन्सची जाणीव होते बघा दोन्ही हातांच्या बोटांवरती. डाव्या हाताने फक्त चेक करायचं आहे, डावा हात टाळूकडे घ्या, अधांतरी टाळूजवळ ठेवायचा आहे, अधांतरी टाळूपासून वर घ्यायचं आहे, परत भरपूर वरती घ्या, भरपूर वरती घ्या, भरपूर वरती घ्या, पुन्हा टाळूने खाली आणायचं आहे, पुन्हा खाली आणायचं टाळूकडे, आणि दोन्ही हात आता पहिल्यासारखे मांडीवर ठेवायचे, डोळे बंद असतील.
Uttar Maharashtra news नेटवर्कसाठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.